नमस्कार मित्रांनो, सिंगापूर दुबई सारख्या देशामध्ये कचरा तुम्हाला शोधूनही सापडत नाही. इथं पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात भर दिवसा ढवळ्या काय चाललंय बघा तुम्ही. हे सगळं राडारोडा आहे आणि बांधकाम राडारोडा टाकण्याचे ठिकाण असं स्वतः महापालिकेने म्हणले बरं का. म्हणजे काय नियोजनाचा बट्ट्याबोळ असेल, चक्काचूर असेल, हे बघा, हे सगळं असं आहे. पाठीमागे अनेक सोसायटी आहेत आणि हा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे. इथे राहणाऱ्या सगळ्या नागरिकांना, इथे आजूबाजूच्या सोसायट्यांना या राडारोड्याचा खूप मोठा त्रास आहे. सगळी धूळ उडते, सगळं प्रदूषण होतं, तुम्ही बघू शकता. सगळं परिस्थिती एकदमच खराब आहे. या 16 प्रभागातील आमचे उमेदवार सचिन सिद्धे आणि राजेश वटकर, पुस्तक चिन्हावर उभे सनई छत्रपती शासन पक्षाचे अधिकृत उमेदवार. एवढ्या सगळ्या नागरिकांना त्रास आहे आणि तरी सुद्धा प्रशासनाला याचं काय वाटत नसेल. बघा आता ही जोरात हवा आलेली आहे. इथे जवळपास राहणाऱ्या ज्या सोसायटी आहेत त्यांच्या घरामध्ये हे धूळ, हा धूर हे सगळं जात आहे. किती सोसायट्यांना याचा परिणाम भोगावा लागतोय आणि कसं आपल्याला करता येईल का?
सर काय माहितीये का, आता या राडारोड्यामुळे, याच्या धुळीमुळे ना इथं नाही म्हटलं नाही 5-50 सोसायट्यांना आज त्रास आहे. मोठा मोठा टॉवर मागे उभे राहतात, त्याच्या मागे DNB society आहे, त्याच्यानंतर रॉयल हिल्स आहे, मधुरांगण आहे, म्हणजे मी साई प्लॅटिना आहे, भरपूर म्हणजे अशा सोसायटी आहेत की मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत, जुन्या जुन्या सोसायटी आहेत असताना सुद्धा ही एवढा राडारोडा टाकला जातो.
हा
आता एवढी धूळ उडते, वारा येतोय आणि एका बाजूला महापालिका करोडो रुपये प्रदूषण आणि धूळ कमी करण्यासाठी खर्च करते.
हा, कागदावर.
आणि दुसरी गोष्ट अजून एक म्हणजे हास्यास्पद गोष्ट बघा, इथं राडारोडा आहे, कचरा आहे आणि या वाहतदारांनी ना इथं ओपन जिम टाकली आहे. आता मला सांगा, त्या ओपन जिमचा खर्च आणि ओपन जिम अशी कोण येऊन तिथं ओपन जिम करणार आहे?
बरोबर, हे बघा ओपन जिम. हा हा
इथं उभं राहायला उभं राहू शकत नाही माणूस.
हा हा हा
त्याच्यानंतर असा नाही तिथं वायफळ खर्च करायचा, त्याच्यानंतर लोकांना त्रास. आता ADP बघा असे उघडेत, लोकांना शॉक बसला, करंट बसला तर काय कवडत पडसेल.
हा हो
परत आतमध्ये कुठल्या अनधिकृत टपऱ्या आणून ठेवल्यात, म्हणजे त्यांना ही जागा बळकवायची आहे का लोकांना?
हा हा
या अशा आरक्षित जागेचा दुसऱ्यांनी, म्हणून या आरक्षित जागेचं सरने एवढं भिजट गोंगड्यांनी ठेवलंय आणि या आरक्षित जागा अशा पद्धतीने त्याचा सगळा गैरवापर केला जातो.
हा
आता तिथं पाण्याची टाकी आहे, मग या बाकीच्या गोष्टीचा विकास करता नाही आला का?
हा हम्म
राडारोडा त्यांनी त्यांचं जे बांधकाम विभाग आहे त्यांनी त्यांच्या गोष्टींचा विल्हेवाट करावी.
हम्म
याची धूळ आणि याची घाण मागच्यांनी का खायची, यांना का त्रास आहे?
हा बरोबर आहे.
कारण या धुळीमुळे फुफ्फुसं सगळी निकामी झाली आहे, लोक अक्षरशः वैतागली आहेत. पण महापालिकेला आणि अधिकाऱ्यांना आणि इथल्या राजकारण्यांना, प्रस्थापितांना त्याची काही घेणं देणं पडलेलं नाहीये. पण हा लोकांमध्ये आक्रोश आहे, लोकांमध्ये हा विषय उठवला जातोय की बाबा याचा काही ना तरी काही बंदोबस्त करावा आणि बंद करावा.
प्रभाग क्रमांक 16 हा पिंपरी चिंचवड महापालिकेतील सर्वात जास्त टॅक्स पेअर देणारा भाग आहे आणि त्यांच्या सुविधेबद्दल पालिकेची अशी सगळी हेळसांड आहे. म्हणून सनई छत्रपती शासन पक्षाच्या पुस्तक या अधिकृत चिन्हावरती सचिन सिद्धे आणि राजेश वटकर हे दोन उमेदवार आम्ही उभे केलेले, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि या विभागाचे आपण प्रश्न सोडवण्यासाठी बांधले. 45 आरक्षण आहेत, अजिबात विकसित होऊ देत नाहीत. हा काय प्रकार आहे? गार्डन होऊ शकतं, क्रीडांगण होऊ शकतं, शाळा आहे, हॉस्पिटल आहे, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, सगळं काय होऊ शकतं, पण करायची मानसिकता पाहिजे, हे लोक करतील. राजेशजी, कसं वाटतंय, कसं चित्र आहे? राडा रोडा जाहीर.
आता तुम्ही पाहिलेलं आहे एका साईडला.